परभणीमध्ये शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आज 6 जून रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेमध्ये दुग्ध अभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे, नितेशभैया देशमुख, धम्मदीपभाऊ रोडे यांच्या व महिला पुरुष पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते दुग्ध अभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख धम्मदीपभाऊ रोडे, महानगर प्रमुख नितेशभैया देशमुख, महिला जिल्हाप्रमुख गीताताई सूर्यवंशी, जनाताई मुंडे, सिंधुताई चौधरी, चव्हाणताई, शेटेताई, सुवर्णा देशमुख, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, रविभाऊ कांबळे, अशोक कराळे, अरविंद भरोसे, बाळू मोहटे, अरुण भरोसे, अमोल देशमुख, विक्रम शिंदे, हजूबाई शेख, भागवत भागवत वाघ, गजू देशमुख, वैभव काकडे, चेतन चरण, संतोष जाधव, हरिभाऊ भरोसे, संदीप शिंदे, बाळू काकडे, शिवाजी चोपडे, बाळू चोपडे, उमेश शेळके, विठ्ठल गायकवाड, राज वाघमारे, मनीष गायकवाड, विशाल ढाकरगे, निखिल गवळे, संजूभाऊ पोळ, नरेश शेठ खैराजानी, मोबिनभाई, कलीम शेख, हुसेनभाई यासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष, शिवसैनिक, पदाधिकारी उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक खूप थाटामाटात होतो आहे आणि आजचा जो राज्याभिषेक आहे तो 351वा राज्य अभिषेक आहे आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये नाहीतर देशामध्ये खूप मान सन्मानाने आणि खूप उत्साहानं हा म्हणजे राज्याभिषेक साजरा करण्यात येतो. आणि त्याप्रमाणे आपण इथं परभणीमध्ये बी आपण व्यंकट शिंदे असतील, भैया देशमुख असतील, धम्मदीप रोडे असतील, हे सर्वच आमच्या जवळचे सर्व सहकारी यांनी मिळून हा खूप चांगला अति उत्साहामध्ये हा कार्यक्रम राज्याभिषेकाचा साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांना, इथल्या परभणीकरांना, परभणी जिल्ह्यांना, सर्वच तरुण मित्रांना, माझ्या माता बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आजच्या या पावन पवित्र दिवशी जवळपास छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होऊन 350 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या आजच्या या पावन दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र झालो. आपल्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे सर्वांचे लाडके आमदार, त्यांना आपण विकास पुरुष असे संबोधतो, त्यांनी या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक महाराजांचा अभिषेक केला. रीतसर या ठिकाणी सर्व शिवभक्त उपस्थित होते. सर्वांना या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा.